हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? गुड मॉर्निंग सर्वांना. झालंय मित्रांनो आपलं चहा पाणी. तर कामाला जायची गडबड आहे, जायचं आहे कामाला. एकूण पाणी ही गरम, पिंकीला म्हणलं हात पाय तू पाणी गरम केलं. सकाळ सकाळ पाणी सुटलं होतं म्हणल्यानंतर मित्रांनो पाणी हे भरलं, लवकरच पाणी सुटतं. वॉटर सप्लायचं पाणी बघून भरलं पाणी बिणी. चाललोय आता कामाची उरकायची गडबड चालू आहे. झाले उरकलेलं आहे. स्वयंपाक चाललाय आजीचा घरात. नग म्हणलं होतं डबा, पण ती म्हणली जावा घेऊन डबा. थांबलो होतो मग तवरच्याने गेलतो गावात, गावात ना आलो चक्कर टाकून.
कुठं हाका मारल्या कुठं गेला?
झालं का? मी वय मी गेलतो गावात.
हं? बघ आता स्वयंपाक केला होता म्हणजे गेलाच की.
हम्म नाही हो, स्वयंपाक केला, मटकीचं कालवण केलंय, बाजरीची भाकर केली, भाजी चालू आहे. झोपले पिंका, बाळ झोपलंय तिकडं, मायरू झोपली या.
आम्ही दोघं जागा आहे.
दोघच जागा आहे आम्ही पाटपासन.
बघ डबा मग तुला काय घालायचं म्हणलं गेला हाका मारते ओबी नाही.
नाही तिकडे गेलतो गावात.
आता भाजी करावी.
हो का जरा
दे इकडं ते. एका
काय गार तर किती लागतंय मैंदूळ. उराकलंय तर मैंदूळ सकाळचं पण गारच लागतंय मैंदूळ.
दोन भाकरी घातली.
दोन भाकरी वय गाला, जेवढं खाईल तेवढं खाईल, परत भूक लागल्यावर बघू.
हा?
खायची दोन वेळा खायची मग भूक लागल्यावर. काल तर काय मित्रांनो व्हिडिओ काढता झाला नाही, कारण की कामा होतो कामा होतो म्हणल्यानंतर काय तिथं व्हिडिओ काढायला जमलाच नाही. त्यामुळे म्हणलं आज सकाळ सकाळ आपलं चाललोय कामाला म्हणल्यानंतर म्हणलं टाकावं आपल्या भाऊ बहिणींसाठी सकाळचा व्हिडिओ. परत त्याला काढा येतोय नाही येतोय. <coughs> एकदा कामाला लागलं की तिथं नाही काढा येत मग व्हिडिओ. जवळ पण नाही जायचं तिकडं, भांडगाव रोहिला आले गावकडं जायचं या. जायला यायलाच उशीर होतोय लय. काल तर साडे दहा वाजले जायला तिथं. ठीक आहे ए पिंके उठ की चहा पाणी पे.
कोण नाही वेळ लावला बाहेर.
बायाचा मोबाईलच हाय बंद तर
कसा
काय माहिती. जायची म्हणते ती मित्रांनो, आज यायचा आहे मेहुणा. तिथं पाणी लवणी हाय मित्रांनो, होली हाय समजा. आता आपल्या इथं सुटतंय दोन तीन दिवसाला पाणी.
आमचं घरचा बोर आहे म्हणून आम्हाला पाणी, घरचा बोर आहे म्हणून आम्हाला पाणी.
हम्म हम्म घरचं आहे म्हणून बोर हाय पाणी तिथं. आणि तिथं कसं आहे मोकळं पटांगण आटांगण हाय, माळा हाय ते राहायला म्हणल्यानंतर आपल्या इथं समधी गर्दीन समधी गर्दीन घोटाळाच हाय समजा. काय पाणी बाळात नेला तर भरपूर लागतं पाणी, बाळावती ही धुवायला. त्याच्यामुळं तिथं मोकळं ढाकळं पाणी आहे, सरपान काटूक बी तिथं भरपूर आहे. म्हातारी म्हणली की तिकडंच आपलं सोयीस्कर होतंय, तिकडंच नेते सव्वा महिना चालतंय म्हणलं. मग मी पण इथं आपलं कसं आहे मित्रांनो, मी पण इथं कामाला धंद्याला जाऊन जायचं दोन चार दिवसाला, आपलं दोन चार दिवसांनी यायचं चक्कर टाकून.
यात मीठ घातलंय हो खाली.
बर काय काय केलं या मटकीची का भाजी?
हा
दुसरं
भाजी मटकी बाजरीच्या भाकरी तिला एक ज्वारीची.
हा ह्याला ज्वारीची. निवांत झोपले ती. जसं जसं गार लागल तसं तसं अंगावर घेऊन झोपते ती. अगं मायरो तर माझ्यापाशी झोपलेले परत इथं वर येऊन झोपली गपचीप. जत्रापर्यंत लय थंडी. एकदा जत्रा संपली ना परत सकरातीला मग थंडी कमी आहे.
ह्याचं टोपण कसं बसून आहे.
बसव तुम्ही. खा भाकर, खा की भाकर.
हा होय खायची काय आता भाकरीच खायला सुरुवात करायची, पण सगळं ठेवायचं आणि खायचं.
हम्म खा खा खा. पहाटच असतो म्हातारीचा स्वयंपाक तिकडे बी. माणसाने उठून आंघोळ केली की डायरेक्ट जेवायला आणि चहाच.
मग मला भैया आल्यावर फोन करा जायच्या टायमाला.
हा हा.
जाताना फोन करा म्हणलं.
कोणाच्या फोनवर चाललंय?
भैया नाही होय यायचा.
हा हा हा.
हम्म. तरी त्यांना उशीरच होणार आहे यायला.
काय होईल तर होईल. तिथलं उरकून तवा येते.
हम्म, उरकून येतील तिथनं.
तिकडे ते कामावर लावायचं.
समजा जिथलं तिथं लावणार ते मालकच यायच्यात आहे ना गाडी घेऊन वाटतं.
हा.
समजा जिथल्या तिथं रांकेला लावल्यावर मग तिथनं येणार ते.
हा.
तिथं बी आपलं म मस्त अशा दोन खोल्या आहेत त्या म्हाताऱ्याच्या. खाटबीट हाय चांगले दणकाट. त्याच्यामुळं काय नाही अडचण तिथं. एकटीच असते तिथं म्हातारी. समजे पोरं तर असते ते बाबेला तर ठेवणारच नाही ते तिथं खाली. सारखी खेळवतच बसणार आहे ते होय.
हा. हम्म.
होय.
त्यातलं रात्री कळत नसते दिवसभर.
हम्म. का झोपली हो का?
बोबड्या तर लई हेगाड आहे.
आ
बोबड्याला तर गार लागत नाही, काय नाही.
बाबड्याला नाही अंगावलंच काढतोय सारखा. तो कोणतो अं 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 अं
हालतच नाही ते.
मी हल्ली की रडतोय.
आ
मी हल्ली की कालवा करतो.
त्याला गरम माप लागली की ती शांत बसतोय.
हम्म.
हल्ली की गार लागली की लगेच कणतोय. त्याला गार बीर नाही अजिबात. रात्री तर नुसता तोंडाव घ्यायचा आणि परत खाली ओढलं की परत तोंडाव घ्यायचा आणि परत वरडायचा.
हा. तोंडावरच घेतोय ते आणि वराडतोय नुसता.
हम्म. लगे वराडतोय.
ही एवढं घे की कुठंतरी नळात वड्यात टाक.
काय ग?
ही
डायपर होय.
हा वड्यात टाक एवढं.
नेतो नेतो. हा हा.
जाता जाता आता पिशवी गाडीला अडकव आणि टाक.
बर बर. हो. टाकतो की. पाणी गार झालं.
हं?
गरम पाणी गार झालं म्हणलं.
आता हे उठत नाही तिथं काय करू मी?
नाही ते उठायचे उशीरपर्यंत झोपतो.
मग
ऊनच पडतंय नऊ साडे नऊला.
हा.
मी तिथं बी नाही उठायची वारक्याची.
झोपायचं निवांत मग.
मी उठणार ऊन पडल्यावर.
हम्म.
तर कवा का उठल? हम्म. आमच्या इथलं पाणी एकदा झाकलं
हम्म.
ते संपलं.
ठीक आहे. चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तो सर्वांनी काळजी. जायचं आहे कामाला. Bye bye.